विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहे आणि Rashtrawadi काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची भूमिका काय आहे?
महाविकास आघाडी स्थापन झाल्यापासून जर कोपरगाव मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर लोकसभेला आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढलो. म्हणजे Rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि इतर मित्र पक्ष, आणि त्यामध्ये आम्हाला लोकसभेला यश आलं. या भागाचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे निवडून आले आणि त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढलो. सुदैवाने त्या ठिकाणी मला उमेदवारी मिळाली आणि अतिशय थोड्या काळात 15 दिवसामध्ये आम्ही मोठ्या शक्तींच्या विरोधात अतिशय लक्षणीय लढत दिली आणि आमची जी एकी आहे महाविकास आघाडीची ती त्या ठिकाणी दाखवली. तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असतील, या सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच पुढं जायचं आमच्या पक्षाचं तरी धोरण आहे. याचं कारण असं आहे की निव्वळ कोपरगाव शहराचा विचार जर केला तर मला फक्त प्रचाराच्या जोरावर 11,000 मतं कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी पडली. अर्थात याला कारण आमच्या पक्षाचे अध्यक्ष, देशाचे नेते आदरणीय sharad pawar साहेबांची जी सभा झाली ते एक मुख्य कारण आहे. पण त्याचबरोबर आमचे मित्रपक्ष असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक असतील, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, माझा काही व्यक्तिगत प्रभाव असेल, ही अशी 11,000 मतं त्या ठिकाणी पडली आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता ही मतं आम्हाला मिळालेली आहेत. समोरच्या पक्षाला जरी तेव्हा आमच्यापेक्षा दुपटीनं तिपटीनं शहरात मतं मिळाली तर एक अधोरेखित मी या निमित्तानं करतो की आता हे सगळे लोक वेगवेगळे लढणार आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचा जर एकच उमेदवार जर राहिला तर समोरून किमान 4 उमेदवार त्या ठिकाणी किंवा 5ही उमेदवार येतील आणि समोरच्या 30,000 मताची जर विभागणी 4-5 याच्यामध्ये झाली तर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याच्यामुळं कोपरगाव शहरात महाविकास आघाडी व्हावी ही माझी एक पक्षाचा उमेदवार म्हणून, पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून प्रामाणिक त्या ठिकाणी इच्छा आणि भावना आहे.
कोणते असे मुद्दे हे जे निवडणुकीत घेऊन तुम्ही समोर जाणार आहात?
नाही, अनेक मुद्दे त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये जाण्यासारखे आहेत. शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ती झाली नाही. महाराष्ट्र सरकारची जी अवस्था आहे आर्थिक, ती जर आपण बघितली तर महाराष्ट्राचं सरकारचं कर्ज 10 लाख कोटींपर्यंत गेलं आणि प्रचंड अडचणी आहेत निधी यायला. त्यामुळं निव्वळ तांत्रिक मंजुऱ्यांच्या भरोश्यावर जर भूमिपूजन कोणी करत असेल तर ती कामं प्रत्यक्षात येतील का नाही ही शंका त्या ठिकाणी आहे. 3,000 4,000 कोटीचे आकडे त्या ठिकाणी सांगितले जातात, पण विकास तोच आहे माझ्या मते जो जनतेला जाणवेल. कोपरगावच्या जनतेला विकास जाणवत नाही हे सत्य आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. त्यामुळं तो एक मुद्दा आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. रखडलेल्या पाणी योजना गेल्या अनेक दिवसांपासून त्याच्यावर भाष्य केलं जातं. मुळामध्ये विषय असा आहे की 5 नंबर तळ्याचा जरी मुद्दा घेतला तर तो मुद्दा पहिला सभागृहात मांडणारा मी आहे, त्याविषयीचं पत्र नगरपालिकेमध्ये देणारा मी आहे आणि ठरावातच त्याचा उल्लेख आहे की sandip varpe यांनी दिलेल्या पत्रानुसार. नंतर त्याच्यात सुधारणा झाली असेल, मला याच्यात श्रेयवाद करायचा नाही, परंतु ते पत्र त्या सभागृहात जेवढे म्हणून नगरसेवक होते, ज्या ज्या विचाराचे होते त्या त्या विचाराच्या सगळ्या नगरसेवकांनी एकमताने तो ठराव त्या ठिकाणी संमत केला होता आणि त्यानंतर तो निधी त्या ठिकाणी आला. नगरपालिकेचा कायदा ज्याला कळतो आणि नागरिकांना तर कळतोच कोपरगावच्या, जर ठराव नसला तर निधी त्या ठिकाणी येऊ शकत नाही अशी परिस्थिती असते. त्यामुळं ती जी योजना आहे ती सुद्धा अजून नीट पूर्ण होत नाही. अजून 1, 2, 3, 4 नंबर तळ्याचं अस्तरीकरणाचं काम आहे, त्याला कधी मुहूर्त लागणार ते कळत नाही. हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी आहेत. ज्या डिस्ट्रीब्युटरी झाल्या आहेत त्या तितक्याशा इफेक्टिव्ह नाही. म्हणजे तुम्ही साठवण क्षमता वाढवली, डिस्ट्रीब्युटरी झाल्यात, पाण्याच्या त्या टाक्या झाल्यात, मग तुम्हाला 3-3 4-4 दिवस का लागतात आणि किती दिवस तुम्ही याच्यावर निवडणूक, एखादा मुद्दा एखाद्या निवडणुकीपुरता ठीक आहे, दर निवडणुकीला जर तुम्ही ते घेऊन यायला लागले आणि ते कोणाचं एकट्याचं नाही हे विसरून चालणार नाही का. तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, जेव्हा योजना मंजूर झाली, राज्याचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते आणि sharad pawar साहेबांनी त्या ठिकाणी शिफारस केली, तर हे सगळ्यांचंच क्रेडिट त्या ठिकाणी आहे. परंतु ते होत का नाही अजूनपर्यंत कार्यान्वित, त्याच्यावर आम्ही बोलणार आहे. त्याचबरोबर रस्त्याची जी कामं आहे ती तितकीशी दर्जेदार नाही. कोपरगाव शहराची शांतता त्या ठिकाणी काही लोकांकडनं वारंवार धोक्यात आणली जाते, तो एक मुद्दा आहे. व्यापार जो कोपरगावचा आहे तो वाढला पाहिजे. आपण जर आज बघितलं की कोपरगावची जी तालुक्याचे रस्ते आहेत त्यांची अवस्था इतकी कठीण झालेली आहे की रांजणगावची लोक संगमनेर नाही तर राहत्याला जातात जवळ, की रांजणगावची लोक खरेदीला, बहादराबादचे तिकडचे लोक सिन्नरवावीकडे निघून जातात.
या सांगवी भुसार धामोरी भागातले लोक तिकडे विंचूरला असेल गावकडं निघून जातात. आणि मग कोपरगावच्या केवळ ज्या तालुक्याला जोडणारी रस्ते त्यांची दुरावस्था झाल्यामुळं किमान कोपरगावात येणारा 30% व्यापार हा लगतच्या तालुक्यात जातो. मग ही जबाबदारी कोणाची आहे? हे असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही जाणार आहे. हॉकर्स झोन नाही, दुकानदारांना त्रास होतो, हॉकर्सला त्रास होतो, आमच्या बांधवांना रस्त्यावर व्यवसाय करावा लागतो, त्यातून ट्रॅफिक जाम होते, त्यातून पोलीस कारवाईला सामोरं जावं लागतं, असे अनेक मुद्दे आहेत.
भाऊ, तुम्ही ज्या पद्धतीने सांगता, अजून वरिष्ठ स्तरावरून युती आणि आघाडीबद्दलचा कोणताही निर्णय झालेला नाहीये, परंतु जर आघाडी झाली.
मध्ये आघाडीबाबत निर्णय झाला नाही तरी जे कोणी पदाधिकारी आहे, आता मी बाळासाहेब थोरात साहेबांची आमची मुंबईत बैठक झाली, त्या बैठकीला रोहितदादा पवार उपस्थित होते, प्राजक्तदादा तनपुरे होते, निलेशजी लंके साहेब होते, अंकुशराव काकडे, इतरही आम्ही मंडळी होतो. त्यानंतर लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्याशी बोलणं आलं, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, काँग्रेस पक्षाचे, आम्ही एकमेकाशी त्या ठिकाणी डायलॉग करतोय आणि सगळ्यांचं मत आहे की महाविकास आघाडी त्या ठिकाणी झाली पाहिजे. जर झाली नाही तर काय हे आता सांगणं योग्य होणार नाही, परंतु एक आहे की आमच्या मित्रपक्षांनी इथल्या स्वबळाची त्या ठिकाणी भाषा केली. राजकारणात सगळ्यांना स्वबळावर आम्ही लढू हे म्हणावं लागतं, त्याच्याबद्दल आमची नाराजी नाही, परंतु महाविकास आघाडी करण्याचाच प्रयत्न आहे. दुर्दैवाने ती झालं नाही तर शेवटी ज्याला त्याला ज्याचा त्याचा पक्ष वाढवायचा आहे तर निवडणुकीला सामोरं जायला आम्ही तयार.